आठ वर्षांपूर्वी जुलै दोन हजार सोळा, मुसळधार पावसाची रात्र. गावाबाहेरचं माळरान, दोन्ही बाजूला काही खुरटी झुडपं, कमरेएवढं गवत आणि मधूनच जाणारा सरळसोट रस्ता. परंतु मध्यरात्रीनंतर या रस्त्यावर कोणी फिरकत नाही, कारण या शांत उपनगराला रात्री अपरात्री धावपळ करण्याची गरजच नाही. हे पांढरपेशा नोकरदारांचं नगर. रात्री वेळेवर झोपतात, सकाळी लवकर उठतात, कामाला जातात, बाकी दुनियादारी गेली तेल लावत. तर अशा मिट्ट रात्री, मुसळधार पावसात, भयाण वातावरणात डोक्यापासून पायापर्यंत काळा रेनकोट चढवलेला एक जण माळरानावरील घट्ट मातीत तावातावाने खड्डा खोदत आहे. मागील दोन तासांपासून त्याचं हे काम सुरू आहे. आता संपतच आलंय. मनाजोगा खड्डा खोदून झाल्यावर तो पुन्हा रस्त्यावर उभ्या केलेल्या आपल्या गाडीजवळ जातो. डिकीतून दोन बऱ्याच मोठ्या काळ्या रंगाच्या पिशव्या ओढतच बाहेर काढतो. खड्ड्यात नेऊन फेकतो. वर पुन्हा फावड्याने माती ओढतो. खड्डा भरल्यावर आसपासचं गवत उपटून त्यावर लावतो. मग कुदळ आणि फावडं घेऊन गाडीकडे परततो. सर्व सामान डिकीत टाकून गाडीवरचा चिखल डबक्यातल्या पाण्याने धुतो. मग गाडी स्टार्ट करून निघून जातो. कोण आहे तो, कुठे जातो कुणास ठाऊक. पाऊस मात्र मुसळधार बरसतच असतो. काही दिवस जातात. खड्ड्यावर निसर्गतःच इतकं गवत उगवतं की इथे कुणाला गाडलंय अशी शंकासुद्धा येणार नाही. आज जुलै दोन हजार चोवीस, स्थळ नवरत्न प्रायव्हेट लिमिटेड ऑफिस. मागील तीन वर्षांपासून बघतोय मी, बेपत्ता होण्याच्या सर्वात जास्त केसेस पावसातच येतात. असं का? राजेशने सहजच विचारलं. चांगला प्रश्न विचारलास मित्रा. अनेक वर्षे मलाही या गोष्टीचं कुतूहल होतं, पण हळूहळू अनुभवाने लक्षात येत गेलं की या सर्व केसेस बेपत्ता होण्याच्या नसतातच. यापैकी निम्म्यापेक्षा जास्त या कधीही न सुटलेल्या मर्डर केसेस असतात. मी उत्तर दिलं.
काय मर्डर? पावसात कोण कशाला जाईल मर्डर करायला भिजत? पुरात वाहून गेले असतील होलसेलमध्ये. सचिनने टेबलावर ठेवलेलं सफरचंद उचलत म्हटलं. तुला काही कळत नाही तर गप्प बस ना झेमण्या. ज्या भागात कुठली नदी, नाला, समुद्र, तलाव वगैरे काही नाही तिथे सुद्धा पावसाळ्यात लोक बेपत्ता होतातच ना, ते कुठे वाहून जात असतील? मंग्याने खरडपट्टी काढली. सचिनकडे याचं उत्तर नसल्याने त्याने मंग्याकडे पाहून रागारागाने सफरचंदाचा रवका उडवला. समजा मला कुणाचा खून करून त्याला कायमचं बेपत्ता करायचं असेल तर पावसाळ्याशिवाय उत्तम ऋतू नाही, कारण भर पावसात बाहेरची गर्दी आपसुकच कमी होते. रात्री तर चिटपाखरू देखील नसतं. भिकारी, बेघर, नशेडी लोकही कुठल्या ना कुठल्या आडोशाला पळतात. म्हणजे कोणी कुणाचा खून केला तर प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नाहीत. शिवाय बाहेर मुसळधार पाऊस सुरू असेल तर त्या गजबजाटात हत्येच्या वेळी होणारा कोलाहल कोणाला ऐकू जात नाही. गावाबाहेर, शहराबाहेर असणाऱ्या मोकळ्या जागांवर झाडं झुडपं उगवलेली असतात. जंगलं आणि माळरानं तर इतकी माजतात की कुणाच्या नजरेस न येता मृतदेहाची विल्हेवाट लावणं शक्य असतं. जंगले आणि माळराने तर इतकी माजतात की कुणाच्या नजरेस न येता मृतदेहाची विल्हेवाट लावणं शक्य असतं. पावसामुळे माती नरम झालेली असते. जमीन खोदण्यास फार श्रम पडत नाहीत. त्या जागेवर काही दिवसांनी आपसुकच गवत उगवतं आणि मग तो भाग आसपासच्या जमिनीशी एकरूप होऊन जातो. आरोपीने मागे काही बोटांचे ठसे, पाऊल खुणा सोडल्या असतील तर सरी त्या धुवून टाकतात. पहिल्या दोन तीन आठवड्यांच्या आतच नीट तपास झाला नाही तर पुढे मृतदेह सापडणं कठीण असतं. No body means no murder. आणि खूनच झालेला नाही तर खुन्याला पकडणार कसं? म्हणूनच पावसाळ्यात मिसिंग केसेस वाढतात. त्यातील बरेचसे कधीच परत येऊ न शकणाऱ्या दिगंताच्या प्रवासाला गेलेले असतात. वाईट गोष्ट अशी की आरोपी मात्र सुटतात आणि बिनधोकपणे जगतात. मी तपशीलवार सांगितलं.
जसे कथन केलेस तसे यथार्थपणे शब्दशः टिपून घेतले आहे बंधू चेतन. अस्मादिक निष्णात गुप्तहेर कसे बनावे या विषयावर प्रबंध लेखन करीत आहेत. त्यात हा मजकूर वापरण्यास तुझी काही हरकत तर नाही?
विशालने उत्साहात विचारलं. बिंदास वापर तू, खाली माझं नाव टाक. चेतू कशाला हरकत घेईल, सर्व मीच शिकवलंय त्याला. सचिन दातात अडकलेली सफरचंदाची बी उजव्या हाताच्या करंगळीच्या नखाने काढण्याचा प्रयत्न करत म्हणाला. खरंच? मग हे ज्ञान तू आमच्या कानात का नाही ओतलंस वेड्या? किरणने उपहासाने विचारलं. तुला परवडली असती का माझी फी बटाट्या? एका सेशनचे दोन लाख घेतो मी. सचिनने फेक मारली. दोन लाथा चालतील? कुठे देऊ बोल फक्त. भेंडी सकाळ सकाळ फेका मारत बसतो. विजय चिडला.
तुम्हाला ना साल्यांनो कदरच नाही माझी. एवढा जगातला नंबर एकचा डिटेक्टिव्ह आहे बरोबर, त्याच्या ज्ञानाचा कुठेतरी होलसेलमध्ये फायदा बिदा करून घ्यायचा तर बसतात आपले एकेका केसवर दोन दोन महिने काढत. सचिनने टोमणा मारला. आमच्या स्वर्णद्वीप बेटावरच्या मोहिमेबद्दल बोलतोयस का तू? मग एक शब्द पण काढू नकोस. त्या क्रेकेनला पाहिलं असतास ना तर बेशुद्धच पडला असतास तू. लिंबाजीने वार परतवला. कशाला उगाच वाद घालतोस सचिन? आपल्याला जेवढं जमतं तेवढंच हे करावं. तुला केसवर नेतो तेव्हा तुझी ही बघतोच ना आम्ही. योगने चर्चेत उडी घेतली. काही गैरसमज होण्याच्या आधीच सांगतो, ही म्हणजे कामगिरी बघतो असं म्हणायचंय त्याला. लिंबूने स्पष्टीकरण दिलं. तेच ते. योगने मान डोलावली. साल्यांनो, तुम्ही सगळ्यांनी मला उपदेश करण्यापेक्षा माझ्याकडून काहीतरी शिका होलसेलमध्ये. पुढची केस कोणती आहे मला द्या, मी लीड करतो. आणि हो, माझी सॅलरी वाढवा, एक लाखात आता परवडत नाही मला. सचिनने मुद्द्याला हात घातला. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कामानुसार सॅलरी देतो आपण. तुला इथे दिवसभर बसून आठ तासात चार वेळा चहा, तीनदा नाश्ता आणि एकदा लंच करण्याचे महिन्याला लाख रुपये मिळतात, हेच खूप झालं असं मला वाटतं. राजेशने सच्चाई सांगितली, पण ती सचिनला झोंबली. तो ओरडला, म्हणजे मी काहीच करत नाही असं म्हणायचंय का तुम्हाला? मेनका प्रकरणात कुत्र्यांनी कुणाचे वाभाडे काढले होते? नरपतंग्या केसमध्ये जीवाची बाजी लावून त्या पतंग्यांना कुणी धरून ठेवलं? आणि अजून कितीतरी केसेसमध्ये मी स्वतःला पुढे करून तुमचा जीव वाचवलाय टमाट्यांनो. मी नसतो तर एक तरी केस सुटली असती का तुमच्याने? झेमण्या तू नसतास तर सगळ्या केसेस यापेक्षा अर्ध्या वेळेतच उरकल्या असत्या आपण. मंग्याने आणखी एक सच्चाई बाहेर काढली. ते काही मला माहीत नाही. चेतू महिन्याला पाच लाख का घेतो? मग मला पण पाहिजे. मी तर जगातला एक नंबरचा डिटेक्टिव्ह आहे. अरे सिनियरचा काही रिस्पेक्ट बिस्पेक्ट आहे की नाही? हवं तर यापुढे सगळ्या केसेस मी लीड करणार, पण मला इंटिमेट पाहिजे. सचिन हट्टालाच पेटला. इंटिमेट? इन्क्रीमेंट बोल वेड्या, अर्थाचा अनर्थ होतोय. किरण दात ओठ खात म्हणाला. ठीक आहे, वाद नको. यापुढे जी कोणती मोठी केस येईल ती तू एकट्याने कुणाच्या मदतीशिवाय पूर्ण केलीस तर तुला महिना पाच लाख मिळतील. आहे कबूल? मी ऑफर दिली. मग काय, कबूल कबूल कबूल, सचिनने विचार न करता म्हटलं आणि आगामी संकटाशी स्वतःचा निकाह लावून घेतला.
रात्री दहाचा सुमार. सब इन्स्पेक्टर सागर आणि हवालदार धनावडे समृद्धीनगरमधील चोरीचा पंचनामा करून चौकीकडे परत येत होते. भुरभुर पावसाची रात्र. रेनकोट चढवलेला असूनही दोघे आतपर्यंत चिंब भिजलेले. त्यात बाईकवर असल्यामुळे गार वाराही झोंबत होता. कधी एकदा चौकीवर पोचतो, ही पंचनाम्याची फाईल जमा करतो असं त्यांना झालेलं. मग तिथे अधिक वेळ न रेंगाळता थेट घरी जायचं. आंघोळ उरकून जेवणाचं गरमागरम ताट पुढ्यात घ्यायचं. बुधवार असल्याने धनावड्यांकडे वडे मटणाचा बेत होता. बायकोने शिजवलेल्या झणझणीत रश्श्याचा स्वाद आतापासूनच त्यांच्या जिभेवर रेंगाळू लागलेला. तेवढ्यात सागरने करकचून ब्रेक मारला. धनावड्यांची तंद्री तुटली. रस्त्याच्या मधोमध आपण का थांबलोय? त्यांनी समोर पाहिलं. पन्नास पावलांवर हातात धारदार गुप्ती घेऊन कुणीतरी उभा. डोक्याला फेटा, खाली धोतर. हेडलाईट्सच्या उजेडात त्याचा चेहरा तितकासा स्पष्ट दिसत नसला तरी धनावडेंनी त्याला ओळखलं. त्यांची बोबडीच वळली. त्यांनी कसंबसं म्हटलं, साहेब गाडी वळवा मागं, हे मानसिंगचं भूत हाय. तसा सागरला भूताखेतांवर अजिबात विश्वास नव्हता. परंतु इथे बदली होऊन अवघा दीड महिना झालेला. अजून त्याला गनसुद्धा मिळाली नव्हती. अशा वेळी निर्जन ठिकाणी एका सशस्त्र अज्ञात व्यक्तीशी मुकाबला कसा करायचा? त्यात धनावडेंना जणू पॅनिक अटॅक आलेला. त्याने बाईक रिव्हर्स घेण्यासाठी पायाने जोर लावला, पण मागे धनावडेंचं जाडजूड धूळ असल्यामुळे आणि रस्ताही खाचखळग्यांचा असल्याने दोघंही बाईकसोबत खाली कोसळले. चिखल अंगावर उडाला. सागर पटकन सावरला. त्याने धनावडेंना हात दिला. ते उभे राहिले, पण पुन्हा रस्त्याकडे पाहून किंचाळले, कारण आता तिथे कोणीच नव्हतं. तो मानसिंग किंवा त्याचं भूत जे कोणी आहे ते तिथे नव्हतं. हितच आहे तो, हितच आहे, असं बडबडत धनावडे गोल गोल फिरू लागले. सागर बाईक उचलण्यासाठी वाकला आणि तेव्हाच धनावडेंची आर्त किंकाळी ऐकू आली. त्याने बाईक खालीच सोडून त्यांच्याकडे पाहिलं. गुप्ती पाठीतून घुसून पोटातून बाहेर आलेली. रक्ताच्या चिळकांड्या उडत होत्या, पण आसपास कोणीच दिसेना. कदाचित तो वार करून कडेच्या गवतात लपला असेल. सागर धनावडेंच्या दिशेने धावला. त्यांच्या जखमेवर हाताचा दाब देऊन रक्तस्राव थांबवण्याचा फोल प्रयत्न करू लागला. तेव्हाच पुन्हा त्याला रस्त्यावरून रागीट हुंकार ऐकू आला.
मानसिंग आता त्याच्यापासून अवघ्या वीस फुटांवर उभा होता, हातात रक्ताळलेली गुप्ती घेऊन. धनुष्यातून अकस्मात सुटलेल्या तीरासारखा तो कधीही अंगावर चालून आला असता. सागरही लेचापेचा नव्हता. प्रशिक्षण घेऊनच पोलीस बनतात. पण यावेळी त्याला काही सुचेना. धनावडेंना सावरावं की मानसिंगशी लढावं? आणि खरंच ते भूत असेल तर लढून तरी काय उपयोग? तेव्हाच मानसिंगच्या मागून दोन प्रखर दिवे चमकले. बहुतेक एसटीचे हेडलाईट्स असावेत. त्या प्रकाशात रक्त निथळणारी गुप्ती हातात घेऊन उभी असलेली त्याची प्रतिमा धडकी भरवणारी होती. खरं तर रस्त्यावरून या वेळेला कुठलीच एसटी बस जात नाही. शेवटची एसटी रात्री नऊलाच धाडसपुरातून मागे फिरते आणि खेरवाडीच्या आगारात जाऊन विश्राम घेते. पण आज परतीच्या प्रवासात तिच्या इंजिनाने रस्त्यावरील खळग्यांचा धसका घेतला. किडूक मिडूक करून काही होईना तेव्हा कंडक्टरने आगारातून मेकॅनिक मागवला. गाडी आगारात नेण्यापुरती तरी चालावी यासाठी दीड एक तास खटपट केली आणि आता तिच्याच हेडलाईट समोर मानसिंगचं भूत उभं. ड्रायव्हरने कचकन ब्रेक मारला. अचानक पावसाची मोठी सर आली. रस्त्यावर कोसळलेले धनावडे मोठ्याने किंचाळले. सागर पुन्हा त्यांच्याकडे धावला. धनावडे अतिरक्तस्रावाने बेशुद्ध पडले. बस ड्रायव्हरने पाणी हटवण्यासाठी वायपर चालू केला, पण तोवर मानसिंग गायब. सागरने सुद्धा आसपास पाहिलं. अचानक तो झाडीतून बाहेर पडेल आणि वार करेल अशी भीती होती, पण तोवर एसटी जवळ आली. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून कंडक्टर आणि मेकॅनिकने धनावडेंना गाडीत बसवलं. सागर मागून बाईकने निघाला. आता बस आगाराकडे नाही तर तुफान वेगाने सरकारी इस्पितळाकडे धावत होती. दोन दिवसांनी अतिरक्तस्रावाने धनावडेंचा इस्पितळात मृत्यू झाला. आपल्या मिश्किल स्वभावामुळे ते चौकीतील सर्वांचे लाडके होते. त्यांच्या जाण्याने अवघे पोलीस ठाणे हळहळले. भर पावसातही अंत्ययात्रेला तुडुंब गर्दी. याआधी कितीतरी पोलीस गायब झालेले. त्यांचा आजतागायत पत्ता लागला नाही. मानसिंगचा आत्मा त्यांना आपल्यासोबत नरकात घेऊन जातो अशी अफवा होती, पण आज तर त्याने थेटच वार केला. सुदैवाने सागर वाचला. त्याचं नशीब थोर अशी चर्चा अंत्ययात्रींमध्ये दबक्या आवाजात चाललेली. अंत्ययात्रेला आलेले आणि पोलीस पेशाशी संबंधित नसलेले लोक, जिथे पोलीसच सुरक्षित नाही तिथे आपलं काय विचारता राव, अशी कुरकुर करत होते. अहो, ते मानसिंगचं भूत आहे, पोलीस काय करतील त्याला? एखादा जबरा मांत्रिकच मागवावा लागेल चौकीत शुद्धीसाठी, कोणीतरी म्हणालं.
अंत्ययात्रा आटपून सागर थेट घरी आला. त्याला धक्क्यातून सावरण्यासाठी आठवडाभराची रजा मंजूर झाली होती. पण त्या घटनेनंतर त्याचा एक तासभरही डोळा लागला नाही. डोळे मिटले रे मिटले की रक्त निथळणारी गुप्ती घेऊन गाडीच्या प्रकाश झोतासमोर उभी असलेली मानसिंगची खुनशी प्रतिमा समोर यायची आणि तो खाडकन जागा व्हायचा. दोनच दिवसात डोळ्यांभोवती काळी वर्तुळं तयार झाली. चेहरा काळवंडला, शरीर खंगू लागलं. त्याची ही अवस्था बघून हवालदिल झालेल्या त्याच्या पत्नीने आपल्या मावस बहिणीला म्हणजेच विधीताईंना फोन लावला. तिचे मिस्टर कुठलीशी डिटेक्टिव्ह एजन्सी चालवतात आणि त्यांचा अधूनमधून भूतांशीही सामना होतो हे त्यांना ऐकून ठाऊक होतं. पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्स असं काहीसं त्यांना म्हणतात. पण आजच्या काळात कुठे असतात भूतं? सागरच्या बायकोला म्हणजेच सागरिकाला ही सगळी थट्टा वाटायची. लोकप्रियता वाढवण्यासाठी करत असतील काहीतरी. पण आज आपल्या नवऱ्याची अवस्था पाहताच तिला सर्वात आधी त्यांचीच आठवण आली. रडत रडतच तिने आपल्या विधीताईंकडे मन मोकळं केलं. दीड तासांनी बोलणं संपल्यावर एक सेकंदाचाही उशीर न करता विधीवहिनींनी आपल्या अहोंना म्हणजेच आमच्या विजयला फोन लावला. काय म्हणतेस, इतकं सगळं झालं भेंडी आणि आपल्याला आज कळवत आहेत ते? ठीक आहे, मी घालतो चेतनच्या कानावर, असं बोलून विजयने फोन ठेवला. लंचनंतर आमची एक मीटिंग झाली. त्यात विजयने हे सगळं मांडलं. मानसिंग नावाच्या गुंडाचं भूत पोलिसांच्या जीवावर उठलंय हे ऐकायलाच थोडं विचित्र वाटलं. पुढची केस आपण घेणार असं आधीच जाहीर करणारा सचिन भूत हा शब्दच ऐकून बॅकफूटवर गेला. आपलं अशा किरकोळ केसकडे लक्षच नाही. आपण रशियाच्या पुतीनशी आंतरराष्ट्रीय घटनांवर चॅट करत आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करू लागला. पण मंग्याने तो हाणून पाडला. ए जगातील नंबर एकच्या झेमण्या, गुलाबी साडीवर नाचणाऱ्या पोरींच्या रील्स पाहून झाल्या असतील तर इथे लक्ष दे आता. मंगेशने सचिनला झापलं. हे ऐकून सचिन इतका दचकला की हातातून फोन निसटणारच होता, पण कसाबसा त्याने सावरला. नाचणाऱ्या पोरी नव्हतो बघत रे, आमचा सिक्रेट कोड मेसेज आहे तो, तुला नाही कळणार. सचिनने नवी फेक मारली. घे, केस हवी होती ना तुला, आली बघ. आता ते सिक्रेट मेसेज वगैरे बाजूला राहू दे. लिंबूने आव्हान दिलं. मी भूताखेतांच्या केसेस घेत नाही होलसेलमध्ये, तुम्हाला तर माहीतच आहे ना. सचिनने हात झटकले. असा कसा घेत नाही, घ्यावी लागेल. ग्रुपचा ॲडमिन या नात्याने मी म्हणतो, तुला ही केस घ्यावीच लागेल, नाहीतर पगार वाढ मिळणार नाही. राजेशने धमकी दिली.
पगारवाढ देणार का तुम्ही? किती देणार? सचिनने हिशेबीपणे विचारलं. ते तू केस किती वेळेत आणि कशी संपवतोस त्यावर अवलंबून आहे, किरण म्हणाला. याला काय जातंय केस घ्यायला? तो लाख घेईल भेंडी, पण तिथल्या पोलिसांचं काय? मी माझ्या साडूचा जीव या नाडूच्या हातात नाही देणार भेंडी. चेतन तूच चल, विजयने सचिनकडे बघत हरकत घेतली. अरे त्याला निदान श्वास तरी घेऊ द्यात. काल परवाच तर आलाय तो स्वर्णद्वीपवरून. त्याआधी दोन एक महिने हिमवलीला होतो आम्ही. आता लगेच कुठे मोहिमेवर घेऊन निघालात? राजेशने माझी बाजू घेतली. बरोबर आहे, चेतूला आराम करू द्या. पण जर खरोखरच केसमध्ये भूत असेल तर काय? कोण जाणार? लिंबाजीने विचारलं. मला जावंच लागेल भेंडी, फॅमिलीचा प्रश्न आहे. तुमच्यापैकी कोण कोण येणार ते सांगा, विजयने अपेक्षेने विचारलं.
अस्मादिक भूतपिशाच्यांना किंचितही भीत नाहीत, परंतु सुवर्णद्वीपाच्या मोहिमेने विलक्षण दमछाक केली आहे. शिवाय मातुश्रींनी अस्मादिकांसाठी काही स्थळे सुद्धा पाहण्याचे योजिले आहे. तात्पर्य, अस्मादिक प्रस्तुत मोहिमेस येऊ शकत नाहीत. क्षमस्व.
विशाल खेदाने म्हणाला. मी येतो. ऑफिसमध्ये बसून कंटाळलोय आता. फील्डवर्क पाहिजे. मला वाटतं मंग्या आणि योग पण येतील, राजेशने खुर्चीतून उठत म्हटलं. योग आणि मंग्याने होकारार्थी मान डोलावली. म्हणजे चार जण झाले आणि तुम्हा चौघांचा मी लीडर the boss. चला सगळ्या भूतांची खांडोळी करून येऊया, सचिनने अचानक जाहीर केलं. दुसऱ्याच दिवशी पाच जणांची टीम स्कॉर्पिओने धाडसपूरला रवाना झाली. लेडी इन्स्पेक्टर प्रतीक्षाला आज घरी परतण्यास खूपच उशीर झालेला. धनावडे प्रकरणामुळे ती मागील अठ्ठेचाळीस तास चौकीतच होती. सहकाऱ्याचा मृत्यू, त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश, त्यातच सरकारी कामाची औपचारिकता, चिडलेले गावकरी, या सर्व गोष्टी आवरता आवरता तिच्या नाकी नऊ आले होते. त्यात सिनियर्सचे फोनवर फोन, काय चाललंय काय तुमच्या हद्दीत? आधी पोलीस बेपत्ता होत होते, आता चक्क खून व्हायला लागले त्यांचे. काय करत काय असता तुम्ही? काय करत असतो म्हणजे? आता अठ्ठेचाळीस तास झाले तरी घरी पोचले नाही. धड नाश्ता नाही, जेवण नाही, आंघोळ नाही, काही नाही. घरात पोर एकटी आहे, तिला म्हातारी आई सांभाळते. अजून काय करायला हवं आम्ही? असं खरमरीत उत्तर तिच्या तोंडावर आलेलं. पण तिने वरिष्ठांचा मान राखत ते आतल्या आत गिळलं. तपास सुरू आहे सर, शंभर टक्के प्रयत्न करतोय, जय हिंद, असं म्हणत फोन ठेवला. लहानपणी वर्दीचं आकर्षण म्हणून पोलीस व्हायचं ठरवलं, पण आता मात्र काय झक मारली आणि पोलीस झाले असं वाटायला लागलेलं. तिने स्कूटी बंगल्यासमोर थांबवली. आत अंधार होता, सर्व झोपले असतील. तिने हळूच गेट उघडलं, स्कूटी ढकलत आत आणली आणि पुन्हा लावून घेतलं. पाठ वळवून दाराकडे निघाली तोच मागून भयंकर आवाज ऐकू आला.
कैसी हो मॅडम?
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.